नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मुस्लिम बांधवांचा ईद उल फित्र अर्थात रमजान ईद गुरुवारी अकरा एप्रिल जिल्ह्याभरात उत्साहात साजरा करण्यात आला. ईदमुळे आलमगीर नगर येथे रमजान ईदचा उत्साह. मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत दिल्या शुभेच्छा. अहमदनगर मुस्लिम बांधवांचा ईद उल फित्र अर्थात रमजान ईद गुरुवारी अकरा एप्रिल जिल्हाभरात उत्साहात साजरा करण्यात आला. ईदमुळे आलमगीर गावात बुधवारपासूनच लगबग सुरू होती. फजर नमाजानंतर ईद उल फित्रचा विशेष नमाज अदा करण्यात आला. नमाज अदा करण्यात आल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. हिंदू बांधवांनाही ईदचे औचित्य साधून मुस्लिम बांधवांना प्रत्यक्ष सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा दिल्या. आपापसात बंधुत्वाचे संबंध प्रस्थापित करून प्रेम व आनंदाने साजरा केला जाणारा सण अशी ईद उल फित्र या सणाची ओळख आहे. पवित्र रमजान महिन्यातील रोजे पूर्ण झाल्यानंतर चंद्रदर्शनानंतर ईद साजरी केली जाते. अख्ख्या देशात एक दिवस आधी ईद साजरी करण्यात आली. त्यामुळे जिल्हाभरातील मुस्लिम धर्मीयांनी ईद गुरुवारी साजरी केली. ईदच्या दिवशी पहाटे फजर नमाज सर्व मुस्लिम बांधवांनी मशिदीमध्ये जाऊन एकत्रितपणे अदा केला. त्यानंतर सकाळी नऊ वाजता ईद उल फित्र चा नमाज अदा करण्यात आला. ईदच्या नमाजनंतर आपापसात शेजारी, मित्रपरिवार, नातेवाईकांमध्ये शिरकुर्मा, मिठाई, सुकामेव्याची देवाणघेवाण सुरू होती. मिठाईबरोबर शुभेच्छाही देण्यात येत होत्या. ईद निमित्ताने शांतता, सुव्यवस्था राखताना भिंगार कॅम्प पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनीही शहरी तसेच आलमगीर भागातील गावांना भेट देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
आजच्या या रमजान सण निमित्त या ईदगाह मैदानावरती आपल्या पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी पी I Salunke साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचे आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज ईद निमित्त सर्व हिंदू बांधव, मुस्लिम, शीख, ईसाई, सर्व भारतातील सर्व नागरिकांना आमच्या ईदच्या हार्दिक शुभेच्छा मी माझ्या सर्व आलमगीर न्यूजच्या परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी सर्वांना देतो. त्याचप्रमाणे त्यांनाही या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
ईद निमित्त इथं पार पडलेला नमाज एकदम शांततेत पार पडलेला आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना आमच्याकडून ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आज आलमगीर ईदगाह में ईद उल फित्र की नमाज अदा की गई और आज पूरे आलम में ईद उल फित्र मनाई जा रही है. इसी ईद उल फित्र के मौके पर मैं आलमगीर न्यूज़ और आलमगीर नगर के सभी रहवासियों को ईद की पुरखुलूस मुबारकबाद देता हूँ.
आज जो है तो ईद उल फितर की नमाज मनाई गई है. आम दुनिया के अंदर रमजान का महीना ख़त्म होने के बाद में इस ईद की बहुत अहमियत है और पूरा महीने का जो है तो इसके अंदर मुआवजा मिलता है. तरावी की नमाज होती है महीना भर और महीने के रोज़े भी होते हैं. इसलिए ये जो आलमगीर के अंदर आ, ये जो न्यूज़ चैनल है ये आपका इस्तकबाल कर रहे हैं. इसके लिए सभी मुस्लिम भाई को ईद की शुभकामनाएं और ईद की मुबारकबाद पेश किया जाता है.
सफ़ों को मुकम्मल करें, दुरुस्त करें.